पक्षी होशील. म्हणून तेव्हापासून अग्नीमध्ये तुम्ही काहीही टाका, सगळंच्या सगळं अग्निनारायण ग्रहण करतो. कारण आणि त्याला पार्वती मातेचा शाप आहे, शाप. अशी देवांना अग्नीला शाप देऊन पार्वती माता तरा तरा तिथून निघून गेली. अश्रू जे आहे ते अश्रू आईच्या डोळ्यातून गळत होते. आणि मला वाटतं याच कारणावरून पुराण करते लिहितात की ती आई गणपती बाप्पाला निर्माण करते. ती कथा लवकरच येते. त्याच्या अगोदर आता इकडे काय घडलं बघा. अग्नीला तो शाप दिल्यामुळे आता जे देव आहे ते देव अग्नीला आणि अर्पण केलेलं आणि हवन केलेलं अग्नीमध्ये भाजलेले पाणी काही कंदमुळं भक्षण करू लागल्यामुळे आता त्याचा परिणाम असा झाला की ती दिव्य शक्ती अंश स्वरूपानं प्रत्येक देवाच्या पोटामध्ये गेली आणि सगळ्या देवांना गर्भधारणा झाली. आता ते देवाची दिव्य शक्ती पोटात गेल्यामुळे आणि त्या देवतांना आता ती पीडा द्यायला लागले. अहो विष्णू सहित सगळ्यांनाच आणि ती दिव्य शक्ती, आणि त्याच्यामुळे आता देवांची बुद्धी सुद्धा हळूहळू आणि नष्ट होऊ लागले. त्या गर्भाची उष्णता आणि देवांना सहन होत नाही, म्हणून सगळेच्या सगळे देव भगवान कैलासाचा राजा शिवचंद्र मोडी त्याला शरण जातात. देवा, दक्षाच्या वर संकट आलं त्यावेळेला त्याला संकटातून तू वाचवलं ना. हे प्रभो, ज्या वेळेला समुद्राचं मंथन केलं गेलं त्या मंथनामधून अमृत काढायचं होतं, पण त्याच्या अगोदर विष निघालं. तर ते विष पिऊन आणि तुम्ही सगळ्या देवांना जगाला सुखी केलं ना, मग आता आमच्यावर आणि भयंकर संकट आलंय. ही तुमची दिव्य शक्ती आमच्या पोटात गेल्यामुळे आणि आता आम्हाला गर्भधारणा आणि पीडा होत आहे, म्हणून आमचं रक्षण करा देवा, रक्षण करा. सगळेच्या सगळे स्तुती करतात प्रभूची. शिवाय गौरी वदनाब्ज वृंदा सूर्याय दक्षाध्वरनाशकाय श्रीनीलकंठाय वृषध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय. हे शंभो, आमच्यावर कृपा करा. तेव्हा भगवान आपल्या द्वारावरती आले. सगळे देव रडत होते, वाचवा, आमचं रक्षण करा, तुम्ही दीनानाथ आहात, काय करू आम्ही सांगा ना. भोलेनाथानं सांगितलं, तुम्ही काहीच करू नका, फक्त आपल्या तोंडातून माझी दिव्य शक्ती ओकून टाका, तुम्ही मुक्त व्हाल. आणि सगळ्या देवांनी आपल्या भगवंताचं दिव्य तेज भळा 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 ओकलं, तर तेव्हा त्यांना आणि शांतता प्राप्त झाली. परंतु आता ती दिव्य तेज पुंज भगवंताची आणि अमोघ शक्ती आता आणि त्या ठिकाणी तिचा ढीग आणि त्या वेळेला निर्माण झाला. पण अग्नी जो आहे त्या अग्नीची मात्र तगमग जी आहे आणि ती वाढतच होती. तोही शंकराला शरण गेला. तेव्हा भगवंतानं सांगितलं, तू माझी दिव्य शक्ती आणि ग्रहण करायला नको होती, पण आता ठीक आहे, तू काय कर, कोण्यातरी स्त्रीच्या ठिकाणी आणि या माझ्या दिव्य शक्तीची स्थापना कर, म्हणजे तुला त्याच्यातून मुक्ती मिळेल. तेवढ्यामध्ये नारद आले. नारायण नारायण नारायण. आणि नारद महर्षीनं सांगितलं, अरे अग्नी नारायणा, माघ महिन्यामध्ये आणि कोण्याही स्त्रीच्या ठिकाणी आणि या दिव्य भगवंताच्या तेजाची स्थापना जर का तू करशील तर आणि तुला सुखी होता येईल. महाराज म्हणतात, योगा योगानं माघ महिना चालूच होता आणि या माघ मासामध्ये प्रयागराज, ज्या प्रयागराजला भला मोठा आणि कुंभमेळा आता सध्या झाला, गेले असाल तुम्ही पण काही लोक स्नानाला, बर का. त्या प्रयागराजला आणि आता सप्तऋषी जे आहे त्या सप्तऋषींच्या पत्न्या आणि स्नान करण्याकरता माघ महिन्यामध्ये गंगेत स्नान केलं की जास्त पुण्य मिळतं ना, आणि म्हणून आता त्या गंगा स्नान करण्याकरता 7 जणी निघाल्या. ऐका कथा, सप्तऋषींना पत्न्या किती? 7. मग त्या 7 मध्ये आणि एक होती, तिचं नाव वशिष्ठ महाराज आणि यांची पत्नी तिचं नाव आहे अरुंधती. ही सगळ्यात हुशार.
काय झालं, या साती जणी गेल्या, गंगेमध्ये स्नान केलं. असं आता माघ महिना म्हटला की त्याच्यामध्ये थंडी असते ना, आणि तिथं थंडी असल्यामुळे आता त्या थंडीनं कुडकुड कुडकुड करू लागल्या. अंग जे आहे ते अंग लट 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 कापायला लागलं. थंडगार वारा जो होता तो अंगाला झोंबत होता. आणि म्हणून त्या सात मधल्या अरुंधती सोडून सहा ज्या होत्या त्या साही जणी म्हणायला लागल्या, कागताई आपल्याला आणि आता इथं थंडी लागली, आश्रमामध्ये जाता जाता वेळ जाईल, अगोदरच अंग ओलं चिंब आहे, गारठा भरपूर आहे, आणि म्हणून आपल्याला आता शेकोटी करायला काय हरकत आहे. ऐका जरा, जास्त थंडी पडली म्हणजे आपण काय करतो, शेतामध्ये गेल्यावर रात्रीला असं आपल्या घराच्या समोर याच्या दारचा सरपंच त्याच्या दारचा सरपंच चोरून का होईना, रात्री सगळे झोपलेले असतात, मग आपण काय करतो, याच्या दारचं थोडं त्याच्या दारचं थोडं, काय करतो, काय म्हणतात तुमच्या गावात त्याला, आम्ही बी ताकतीच म्हणता, म्हणजे सारखं आहे आपलं. हा आकटी नाही का, शेकोटी शुद्ध भाषेत बरं का. आणि मग त्यांनी काय केलं महाराज, त्या अरुंधती जी आहे ती अरुंधती म्हटली, बाई अगं ही वेळ आणि स्नान केलाय आपण, पटापट चला, आपले पती अंतर्ज्ञानी आहेत आपल्याला आणि शोधत बसतील कुठं गेल्या म्हणून, पूजेची वेळ आहे, चला ग चला घरी. त्या सहा म्हटल्या, हिचं असंच आहे, हिला घाईच होते, हिच्या बरोबर आता यायचं. जास्त जण बरोबर गेले ना की असंच होतं, म्हणून मोजके जात जा देवाच्या दर्शनाला बी, स्नानाला बी. नाही तर काही काही अशा लक्झरीतून उतरले ना मंदिरात जाऊये ना दर्शनाला, ते दर्शनाला नाही जात, ते दुकानावर खरेदी करायला सुरुवात. काही काही तर अशा बॅगमध्ये रुमाल बी ठेवता, दुकानदार तिकडेच. अगं तो बॅगमध्ये ठेवते पण ते कॅमेऱ्यात दिसते ना ग, सीसीटीव्हीत. कशाला ग गेली चोरी करायला? देवाच्या दर्शनाला गेल्यावर शाल, खेळणे असे बॅगमध्ये भरायचे असतात का?
बरं, हिनं वेळ लावला, मला येऊ द्या, मला येऊ द्या, वेळ गेला, मंदिर बंद झालं, लक्झरी म्हणतायत गाडीत बसा, गेलं बोंबललं दर्शन. म्हणून आणि चांगल्या लोकांच्या सोबत जात जा. आता या आणि या म्हणायला लागल्या, हिला काही अक्कल नाही, एवढी थंडी पडली, अंग शेकायला पाहिजे, चला ग जाऊ द्या तिला, बारी भरते का, राहू द्या तिला तिकडे, पेटवा आपण. पेटवली शेकोटी आणि शेकोटी पेटवता बरोबर अग्निनारायण त्यानं ती संधी वाया जाऊ दिली नाही आणि आपल्या जवळ असलेली ती देवाची दिव्य शक्ती आणि त्यानं त्या साही जणींच्या योनीमध्ये स्थिर केली आणि अग्निनारायण श्रीहरीचं चिंतन करीत तिथून निघून गेला. आणि त्या दिव्य शक्तीचा परिणाम असा झाला की साही जणी आणि त्या आणि त्यांच्या उदरामध्ये गर्भधारणा झाली. अचानक अशा प्रकारची अवस्था झाली. म्हणून आता कळालं त्यांना काहीतरी गडबड झाली. आपल्या पतिराजांना जर कळालं की या गर्भवती राहिल्या ही आणि अरुंधती चांगली ग चांगली, ती बरी लांब थांबली, आपण आणि शेकोटी केल्यामुळे हा प्रसंग आपल्यावर ओढवला. आणि म्हणून महाराज त्या रडू लागल्या. काय करावं, पतीला कळालं तर पती राजा आणि व्यभिचारिणी म्हणून आपला त्याग करतील, म्हणून पतीच्या भीतीपोटी त्यांनी आपला गर्भ जो आहे तो गर्भ हिमालयावरती त्यागला आणि शुद्ध होऊन पुन्हा आपल्या आश्रमामध्ये निघून गेल्या. हिमालय जो आहे त्या हिमालयाला आणि तो गर्भ, त्या गर्भाचं तेज आणि हे काय आहे त्याला कळालं नाही, त्याला भीती वाटली, त्यानं आणि आपल्या अंगाला हलवत आणि तो गर्भ जो आहे आणि तो गर्भ आता बरोबर शरकांड्यामध्ये पडेल अशा अवस्थेत गंगा जी आहे आणि त्या गंगेमध्ये तो गर्भ पाडला. आता ती गंगा माता ती विचार करायला लागली की आणि लोक मला सुद्धा दोष देतील, हा गर्भ कसला, कुठून आला. आणि म्हणून त्या गंगेनं आता त्या शरकांड्यात असलेला आणि तो गर्भ हळूहळू हळूहळू लाटांच्या द्वारे आणि आपल्या काठावर फेकून दिला.
आणि महाराज गंगा माता जी आहे ती गंगा माता मोकळी झाली. आणि काय करता महाराज, सुत महाराज सांगू लागले, ज्या वेळेला आणि आता त्या शरकांड्यात आणि तो गर्भ आणि गंगेनं त्यागला, त्या वेळेला मार्गशीर्ष महिना आणि शुक्ल पक्षाची षष्टी होती. त्या षष्टीच्या दिवसाला त्या गर्भाला फुटून आणि त्याच्यातून एक तेजस्वी बालक जन्माला आलं. त्यावेळेला आकाशातून देवाने पुष्पवृष्टी केली आणि दुंदुभी वाजू लागल्या. जिकडे तिकडे मंगलवाद्य जे आहे ते मंगलवाद्य ऐकायला येऊ लागलं. साऱ्या सृष्टीला आनंद झाला. आणि आता देवाने पाठवल्याप्रमाणे त्या गंगेच्या काठावरून आणि विश्वामित्र चालले होते. विश्वामित्रांना ते बालक दिसलं आणि त्या दयाळू असलेल्या बालकाला आणि पाहिल्याच्या नंतर महाराज आणि त्या ठिकाणी विश्वामित्र थांबले. बालक बोलू लागलं, महाराज माझे आणि जात कर्म संस्कार करा. महाराज म्हटले, मी तर आणि गादी क्षत्रियाचा मुलगा आहे, तुमचा संस्कार करायला ब्राह्मण असायला पाहिजे, ब्रह्मर्षी असायला पाहिजे. तेव्हा त्या बालकांना सांगितलं, माझ्या आशीर्वादानं तुम्ही ब्रह्मर्षी झालात, आता माझा संस्कार विधी करा आणि गुप्त ठेवा. अशा रीतीनं आणि ते बालक अत्यंत तेजपुंज स्वरूप धारण करत आणि त्या ठिकाणी जन्माला येता बरोबर कैलास पर्वतावर आणि आई पार्वती माता जी आहे त्या पार्वती मातेला पाना फुटला आणि दुधाच्या धारा आईच्या स्तनाग्रामधून उडायला लागल्या. असं म्हणतात की बालक आणि त्या बालकाचा जन्म झाला आणि त्या बालकाची दृष्टी आणि आईची दृष्टी एक झाली का आईला पाना फुटत असतो. आईचं जे प्रेम आहे आणि ते प्रेम स्तनामधून दुधाच्या माध्यमातून बाहेर पडू लागतं. म्हणून अशा आणि त्या दिव्य तेजपुंज बालकाचा जन्म होताच आणि आई पार्वती माता आणि तिला दूध निर्माण झालं.
अत्यंत आणि ती दिव्य अशा प्रकारची जिनं ज्या कृतिकेनं आणि भगवान आणि स्कंदाला वाढवलं पुढे चालून आणि हा सर्व वेद विद्येमध्ये पारंगत असलेला आणि बरं का ज्याला नाव आहे स्कंद, कार्तिकेय ही त्याला आणि नाव प्राप्त झालेलं आहे. आणि तो कुमार पर्वतावर म्हणजे कैलास पर्वतावर जेव्हा आला त्यावेळेला आई पार्वतीच्या आनंदाला पारावार राहिला नाही. त्याने पट्टदिशी भगवान शंकराच्या मांडीवरती उडी मारली आणि मग देवाने त्याला विलक्षण शक्ती ज्या त्या शक्ती प्रदान केल्या. लक्ष्मीनं हार दिला, संपत्ती दिली, सावित्रीनं सर्व सिद्ध्या त्याला प्रदान केल्या. आणि हा कार्तिक स्वामी भगवान शंकराच्या आणि बाकीच्या समस्त देवदेवतांनी केलेल्या स्तुतीप्रमाणे या कार्तिकानं तारकासुर नावाचा जो दैत्य आहे त्या दैत्याचा वध करण्याकरता त्याला युद्धाचं आव्हान केलंय. आणि युद्धाचं आव्हान केलं असताना आता तिथे तारकासुर जो आहे तो तारकासुर आणि दात काढत काढत आणि त्या कार्तिकाच्या समोर आला आणि कार्तिकाला बोलू लागला, अरे बाळा, अरे तू कोण रे, माझ्यासोबत लढाईला आलास? अरे अरे आता तुझं अजून आणि खेळण्याचं वय आहे, जा घरी खेळ जरा, आईच्या सोबत राहा, बाबांच्या सोबत राहा, लढाई करणं तुझ्यासारख्या कुमाराला आणि शोभा देत नाही. त्यावेळेला कार्तिकानं सांगितलं, खबरदार, जर मला लहान म्हणशील तर तू म्हणशील तेवढा होईल. त्याला लहानाचं मोठंही होता येत होतं. कार्तिकानं सांगितलं, बघूया तुझ्या अंगामध्ये केवढं बळ आहे ते. आणि कार्तिक स्वामी आणि त्यांनी आपलं जे शस्त्र आहे ते शस्त्र त्याच्यावरती सोडलं, तिकडनं त्यानं शस्त्र सोडलं. दोन्ही शस्त्र एकमेकावर आदळता बरोबर आता भूकंप होतो की काय अशी अवस्था झाली. समुद्र जो आहे तो समुद्र खवळायला लागला, पाण्याच्या ज्या लाटा आहेत त्या लाटा वर सडी मारायला लागल्या. मासे आपला जीव घेऊन आता आणि दूर पडायला लागले. आता प्रलय आला की काय अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली. आणि त्या समयाला देवादिकांना भीती निर्माण झाली. आता नेमकं बालक जिंकत का तारकासूर जिंकतो? आणि म्हणून आई भगवतीच्या कृपेनं, शंकराच्या कृपेनं आणि तेथे विलक्षण अशा प्रकारची अवस्था आणि अशी झाली. महाराज कार्तिक स्वामीनं दिव्य अशा आपल्या शस्त्राच्या द्वारे तारकासूर जो आहे त्या तारकासुराचा अंत केला. गोपाल कृष्ण भगवान पार्वती पतये हर हर हर.
भगवान की जय. फतेह हर महादेव.
आणि आता पार्वती, त्या पार्वतीला कळालं की तारकासुराचा वध झाला आणि कार्तिक स्वामी विजयी झाला. अहो त्या पार्वतीला आनंद, पुन्हा त्या ठिकाणी महादेवाला आनंद, भगवंताचा विजयोत्सव आणि त्याचा फार मोठा आगळ्या वेगळ्या स्वरूपात आणि संपन्न झाला. आता कार्तिक कैलास पर्वतावर वाढत होता. आईला असं वाटलं की मला आणि एखादं